त्याच वकिलाच्या तोंडून मला असं वाक्य ऐकायला मिळालं. मी सांगितलं की आपने संविधान का जो अपमान किया है, आपने माफी मागनी चाहिए. तो अं, त्या वकिलाने मला सांगितलं, ये देश संविधान पे ही चलता नहीं, ये देश धर्म पे चलता है.
बर.
तुम्हाला जे विचारायचं मला तुम्ही दिल्लीत इंग्लिशमध्ये बोलले हेच ना?
हम्म, बरोबर. पण ती शपथ वेगळ्या संदर्भानं सुद्धा गाजली.
नाही नाही, असं मी चॅलेंज म्हणून कुठली गोष्ट करीत नाही. मी वेळेनुसार काय अपेक्षित आहे लोकांना त्या पद्धतीने मी रिप्लाय देत असतो. माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून मी एक जाहीर केलं की मला या पुढील कालखंडामध्ये एक दिवस राजांसाठी, महिन्यातला एक दिवस छत्रपती शिवरायांसाठी द्यायचं आम्ही ठरवलं.
नमस्कार, इंडी जर्नलच्या इन फोकस या कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपण या अ, मुलाखतींच्या मालिकेमध्ये आपण वेगवेगळ्या व्यक्तिमत्वांना भेटतो, त्यांचे विचार अ, जाणून घ्यायचा प्रयत्न करतो. आज आपण अशा एका व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत ज्यांनी आधी स्थानिक, मग त्यानंतर राज्याचं आणि त्यानंतर देशाचंही राजकारण गाजवलं आणि त्यांच्या अ, व्यक्तिमत्वाबद्दल अनेक अ, म्हणजे ते प्रसिद्धच आहेत त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल, त्यांच्या दिलखुलासपणाबद्दल आणि थेट बोलण्याबद्दल. तर खासदार nilesh lanke आज आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं इंडी जर्नलमध्ये स्वागत. आणि मला तुम्हाला असा पहिला प्रश्न विचारायचा आहे की तुमच्या मतदारसंघाचं आणि तुमच्या जिल्ह्याचं, तुमच्या परिसराचं जे राजकारण आहे त्याचं थोडक्यात वर्णन करायचं झालं तर तुम्ही कसं कराल? तुमचं काय आकलन आहे तुमच्या आसपासच्या राजकारणाबद्दलचं?
तुमच्या मतदारसंघाची जर भौल भौगोलिक परिस्थिती पाहिलं तर बऱ्यापैकी एक दुष्काळी मतदारसंघ आणि एक दहा वीस टक्के ओलिताखाली, एक दहा वीस पंचवीस टक्के ओलिताखाली अशी परिस्थिती आहे.
हम्म.
पण आमच्याकडं औद्योगिकरण, सुपा नगर जर सोडलं तर औद्योगिकरणसुद्धा कमी प्रमाणात आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार जर केला तर नोकरदार लोक बहुतांश मोठ्या प्रमाणात नोकरदार लोक आहे.
हम्म.
आमच्या शहराचा जर विचार केला तर ज्या पद्धतीने डेव्हलप शहर होणं आव- आवश्यक होतं आणि ते झालं नाही.
हम्म.
पण एक जिल्हा भौगोलिक परिस्थिती जर पाहिलं, आमचा जिल्हा एक कारखानदारांचा, एक संस्थानिकांचा जिल्हा म्हणून त्या जिल्ह्याकडे पाहिलं जातं.
हम्म. पण मग तुम्ही जे म्हणालात की विकास जसा म्हणावा तसा झाला नाही त्या मतदारसंघामध्ये आणि इतकी वर्ष काही अ, म्हणजे महत्त्वाच्या नावांकडे त्या जिल्ह्याचा राजकारणाचा ताबा राहिलेला आहे, तर मग असं असतानाही अ, अ, का जिल्ह्यामध्ये विकास होऊ शकलेला नाही किंवा तशा प्रकारे योजना असतील, तशा प्रकारचा रोजगार असेल, तशा प्रकारचं रस्त्यांची स- स्थिती असेल. आजही नगर शहरात गेलं तर नीट रस्ते आणि नीट पाणी असे सर्वसाधारण प्रश्न सुद्धा सुटलेले नाहीत.
विकासाच्या बऱ्याच ठिकाणी दुर्लक्षितपणा आणि ज्या पद्धतीने शासनाचं फंडिंग आवश्यक आहे ते फंडिंगसुद्धा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आलेलं नाही.
हम्म. हम्म.
तसा जिल्हा जरी आज पाहिला असेल संस्थानिक संस्थानिक लोकांनी आपल्या संस्थानं मोठे केले, पण ज्या पद्धतीने ग्रासरूटवर काम होणं अपेक्षित होतं ते झालेलं दिसत नाही. अनेक रस्त्यांची अवस्था असो, आमच्याकडे मेडिकल कॉलेजसुद्धा नव्हतं आत्तापर्यंत. मी खासदार झाल्यानंतर पाठपुरावा करून मेडिकल कॉलेज मंजूर केलं. आमच्याकडं ज्या शासकीय सुखसुविधा अपेक्षित आहे त्या त्या पटीत नाही.
मग आता शहरामध्ये एकतर वेगवेगळ्या म्हणजे आता अर्थात त्यामध्ये सैन्याचा, भारतीय सैन्याचा काही जमिनीचा भाग आहे, त्याच्यावरती नियंत्रण आहे. सोबतच तिथलं जे इंजिनिअरिंग कॉलेज वगैरे जे फेमस होतं त्याच्या व्यतिरिक्त तर तिथल्या तरुणांना जे शिडी चढणं आहे, विकासाची शिडी चढणं आहे, त्याच्यासाठी कोणत्या संधी तुम्ही उपलब्ध करायचा प्रयत्न केलेला आहे?
शेवट आम्ही मी ज्या भागामध्ये प्रथमतः मी माझ्या गावात सरपंच म्हणून काम केलं दोन हजार दहा ते अकरा, त्यावेळेस आमच्या भागात एक कंपनी होती, एम india म्हणून एक कंपनी होती, अमेरिकन ॲक्सल, आणि अशा एक दोन छोट्या मोठ्या एक उमा प्रेसिजन म्हणून अशी कंपनी होती. पण माझ्या त्या कालखंडामध्ये एक लक्षात आलं, आपण औद्योगिकरणाला एक पोषक वातावरण तयार केलं, स्थानिक लोकांना नोकऱ्या मिळवून देता आल्या आणि स्थानिक आणि उद्योग व्यवसाय करणारे लोक यांचं जर व्यवस्थित ताळमेळ घालून जर दिला आपण तर ही एम I D C एक दिवस चांगली प्रगती पथावर एम I D C जाईना असं एक त्यावेळेस मी स्वप्न पाहिलं आणि ते आज कुठेतरी सत्यात उतरल्यासारखं मला पाहायला मिळत आहे. आज सुपा एम I D C आमच्याकडे नगर शहराची एम I D C ही जिल्ह्यात सगळ्यात पहिली एम I D C, त्यानंतर आमची Supa M I D C झाली. आज सगळ्यात चांगली चाकण रांजणगावच्या तुलनेत आमची Supa M I D C आज पाहायला मिळते. त्याचं सगळं कारण आम्ही ती वातावरण त्या ठिकाणी एक आनंदी वातावरण ठेवण्याचा प्रयत्न केला, उद्योजकांना वेळेप्रसंगी संरक्षण देण्याचा प्रयत्न केला आणि वेळेप्रसंगी स्थानिक लोकांना कशी नोकरी मिळवून देता येईल तो सुद्धा एक प्रयत्न केला, स्थानिक लोकांना कसं व्यावसायिक बनवता येईल तो एक प्रयत्न केला. या सगळ्या गोष्टीचा ताळमेळ घालल्यामुळं एक औद्योगिकरण थोडं एका भागामध्ये वाढलं.
बरोबर. मग तुम्ही आमदारकीचा एक कार्यकाळ पाहिला आणि आता तुमचा खासदारकीचा कार्यकाळ आहे, तर या दोन्हीमध्ये जी कार्यशैली लागते किंवा तुमचं स्वतःचे जे एक कसं पणावर लागतं त्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवला की आमदारकीच्या वेळेसचे चॅलेंजेस काय होते तुमचे तुमच्यासमोर आणि आता खासदारकीकडं बघताना कसं बघता त्या?
ज्यावेळेस आपण आमदार म्हणून विधिमंडळात बसतो त्यावेळेस राज्याचं चित्र आपल्यासमोर असतं, राज्यामध्ये काय बदल आवश्यक आहे, राज्याच्या विकासासाठी काय करणं आवश्यक आहे, असा आपण आपल्यासमोर एक विचार नेहमी असतो. तर ज्यावेळेस देशाच्या संसदेमध्ये बसता त्यावेळेस एक व्यापक चित्र आपल्या समोर येतं आणि त्या व्यापकतेतून आपल्याला देशाच्या हिताचे काही निर्णय घेतले पाहिजे, देशाच्या डेव्हलपमेंटसाठी काय केलं पाहिजे आणि देशाची प्रगती होत असताना औद्योगिकरण कसं वाढलं पाहिजे, शेती उद्योग, शेतीसाठी कसं आपल्याला पूरक वातावरण निर्माण केलं पाहिजे, शेत शेतकऱ्यांना हमी भाव मिळण्यासाठी काय करणं अपेक्षित आहे, निर्यात बंदी करणं आवश्यक आहे, या सगळ्या गोष्टी, असं सगळ्या गोष्टींचा आपण व्यापक विचार निश्चित संसदेमध्ये बसल्यानंतर होत असतो, कारण ते देशाचं एक सर्व महत्त्वाचं
हं.
ठिकाण आहे.
बरोबर. पण मग तुमच्या वैयक्तिक अनुभव, आता कसं आहे, आपण जेव्हा महाराष्ट्रातल्या विधान भवनात असतो तेव्हा ओळखीचे चेहरे असतात, एक होम ग्राउंड सारखा अनुभव असतो आणि त्यासोबतच तुम्ही जेव्हा खासदारकीला देशभरातले इतर खासदार असतात आणि वेगवेगळे प्रश्न तुमच्या समोर येतात, वेगवेगळे बिलं येतात, त्याच्यावरच्या चर्चा होतात. त्यावेळेस समजा निधी वाटपाचा प्रश्न असेल किंवा मतदारसंघासाठी वेगवेगळ्या ज्या पॉलिसीज आहेत, आता विशेषतः तुमच्या मतदारसंघात ऊस ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात आहे आणि कारखाने सुद्धा महत्वाचे आहेत, तर जेव्हा आयात निर्यातीची पॉलिसीची चर्चा होते तेव्हा तुम्ही त्याच्यासोबत एंगेज कसं होता? तुम्ही काय प्रयत्न करता?
शेवट तुम्ही कुठल्या ठिकाणी पाऊल टाकल्यानंतर तुम्ही फाईट आउट करण्याची तयारी ठेवायची.
हम्म.
तुम्ही पाहिलं असेल, आम्ही शेतकऱ्याचे प्रतिनिधी म्हणून ज्यावेळेस संसदेत गेलो त्यावेळेस निश्चित ज्या ज्यावेळेस कांद्याचे भाव कमी झाले त्यावेळेस आम्ही अधिवेशनाच्या काल का कालखंडामध्ये आंदोलन केलं, तिथं पायऱ्यांवर आंदोलन केलं.
हम्म. हम्म.
दुधाला हमीभाव मिळाला पाहिजे, दुधाच्या बाजार भाव, दुधाच्या उत्पादन खर्चा बाजार भाव ठरला पाहिजे, ही मागणी आम्ही त्या ठिकाणी केली.
हम्म. हम्म.
दुधाची भेसळ थांबली पाहिजे, ती भेसळ कशा पद्धतीने होती हे प्रात्यक्षिक सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करून दाखवलं.
हम्म.
कांद्याच्या गळ्यात माळा घालून कांद्याचे तुम्ही बाजारभाव वाढले पाहिजे, शेतीमालाला हमी भाव मिळाला पाहिजे, ही मागणी आम्ही प्रामुख्याने करत असतो.
हम्म.
कारण शेवट आपण शेतकरी सुखी, शेतकरी हा जगाचा अन्नदाता आहे आणि तो अन्नदाता जर आत्महत्या करण्याची वेळ येत असेल तर ते देशासाठी घातक चित्र आहे.
हम्म.
त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्हाला देश जर आनंदी ठेवायचा असेल, जर आपला देश कृषीप्रधान देश परत पूर्वपदावर जर आणायचा असेल तर शेतकरी सुखी झाला पाहिजे, शेतकऱ्याच्या बाबत महत्त्वाचे निर्णय घेतले पाहिजे. त्यामुळे आम्ही नेहमी शेतकऱ्याच्या साठी नेहमी त्या ठिकाणी भांडतो. आम्ही वेळेप्रसंगी आम्ही आंदोलन करतो.
हम्म. हम्म.
शेवट आमचा शेतकरी सुखी झाला पाहिजे ही आमची महत्त्वाची भूमिका असते. त्याचबरोबरीने हल्लीच्या कालखंडामध्ये औद्योगिकरण वाढलं पाहिजे आणि माझ्या बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा आम्ही विचार करून आम्ही नेहमी संसदेमध्ये त्या ठिकाणी मांडणी करत असतो.
हम्म. हम्म.
त्याचबरोबरीने मी ज्या राज्यातून लोकप्रतिनिधी, शेवट मी कुठल्या जिल्ह्यातून कुठल्या मतदारसंघातून प्रतिनिधी करतो यापेक्षा मी राज्यातून, ज्या राज्यातून संसदेत जातो ते राज्य म्हणजे महाराष्ट्र, आणि महाराष्ट्र राज्याची सगळ्यात महत्त्वाची ओळख म्हणजे छत्रपती शिवराय.
हां. हम्म.
आणि त्या छत्रपती शिवरायांचा इतिहास, त्या छत्रपती शिवरायांचा पराक्रम हा निव्वळ महाराष्ट्राने देशाने पाहिलेला आहे.
हम्म.
त्यामुळं मी माझ्या संसदेमध्ये मी मागणीसुद्धा केली होती, प्रधानमंत्र्यांना पत्रसुद्धा दिली की एक दिवसाचं माझ्या रायगडावर केंद्रीय कॅबिनेट बैठक सु आयोजित केली पाहिजे.
हं.
एक दिवसाचं त्या ठिकाणी केंद्रीय बैठक आयोजन क केलं पाहिजे, त्याचा संदेश देशापर्यंत पोचला पाहिजे.
हं.
त्यामागं कारण काय? पहिलं या सगळ्या गोष्टीचे जनक कोण आहे? छत्रपती शिवराय.
हं.
पहिलं अष्टप्रधान मंडळ छत्रपती शिवरायांनी काढलं, ते रायगडावरून ते रायगडावरून राज्याची त्या ठिकाणी राज्यावर लक्ष केंद्रित करत होते.
हं.
त्यामुळे ती ती सुद्धा मागणी आम्ही केली. अशा अनेक मागण्या करण्याचा प्रयत्न करतो आम्ही.
बरोबर.
रेल्वेची असू, रेल्वेच्या बाबतल्या काही मागण्या केल्या, मेडिकल कॉलेजची मागणी केली, मंजूर झाली.
हं.
रेल्वेची सुद्धा मागणी केली, डी पी आर करण्यासाठी आदेशसुद्धा केले.
हं.
असे नेहमी त्या ठिकाणी आम्ही काहीतरी करत असतो. शेवट राज्यात काम करत असताना राज्याचे चित्र आपण डोळ्यासमोर ठेवतो, देशात काम करत असताना देशाचे चित्र डोळ्यासमोर ठेवतो.
हं. बरं. आता देशभरातलं जे राजकारण आहे त्याच्यामध्ये आपण बघतोय की धार्मिक आणि जातीय प्रश्नांवरती बरंच उलथापालथ चालू आहे, घुसळण चालू आहे आणि त्याचं प्रतिबिंब अर्थातच नगरमध्ये पण आपण बघतोय की तिथले काही स्थानिक तुमच्या पूर्व पूर्वीचा जो एकत्र पक्ष होता त्याचे काही नेते अगदी धार्मिक भावना भडकवणारी भाषा अशी वापरत आहेत. तर मग अशा वेळेस तुम्ही जिल्ह्यातली परिस्थिती खराब होणार नाही किंवा हां.
तुम्हाला एक सांगू कसं आहे, ह्या राज्याला, ह्या देशाला एकच विचार हा विकासाकडे घेऊन जाऊ शकतो, एकच विचार हा शेतकऱ्यांच्या हिताचा कड घेऊन जाऊ शकतो, तो म्हणजे शाहू फुले आंबेडकरांचा विचार.
हं. हं.
शाहू फुले आंबेडकरांचा विचार, छत्रपती शिवरायांचा विचार. हा विचार म्हणजे मी तर कायम माझ्या भाषणात सांगतो, अखंड हिंदुस्थानात एकमेव राजा होऊन गेला तो म्हणजे छत्रपती शिवराय. अठरा पगड जाती धर्मातील लोकांना बरोबर घेऊन चालणारा राजा, सगळ्या समाजाला बरोबर घेऊन चालणारा राजा म्हणजे छत्रपती शिवराय.
हं.
त्या विचाराची आज कुठेतरी समाजाला गरज वाटते.
हं.
समाज त्या विचाराला कुठेतरी विसर पडलेला आहे. तुम्ही पाहिलं असेल प्रगतीच्या बाबत, तुम्ही जे जे देशातील जगातील प्रगत देश आहे, तुम्ही इस्रायलच्या एखाद्या राजकीय नेत्याला भेटा, अधिकाऱ्याला भेटा, तो इस्रायलच्या डेव्हलपमेंटवर आपल्या बाबत चर्चा करत असतो.
हं.
जपानच्या माणसाला भेटा, जपानचा सुद्धा राजकीय नेता असो किंवा अधिकारी असो, तो विकासाबाबत आपल्याशी बोलणार. जपान असो, अमेरिका असो, तुमचं वेगवेगळे प्रगत देश, रशिया असो, पण भारतातील एखाद्या राजकीय नेत्याशी तुम्ही ज्यावेळी चर्चा करता तो जाती भेदाव बोलतो, जातीपाती बोलतो.
हं. हं. हं.
याचा अर्थ हे लक्षण प्रगतीचं नाही, हे लक्षण अधोगतीचं आहे. हा जर विचार थांबला, हे विष पेरवण्याचं जर काम थांबलं तरच हा देश आपला भारत देश, आपला हिंदुस्थान एक दिवस जगावर राज्य केल्याशिवाय राहणार नाही.
हं.
त्यासाठी हे चुकीचे विचार जे विष पेरवण्याचं काम केलं जातं हे थांबले पाहिजे.
हं. तुम्ही गडकिल्ल्यांचा उल्लेख केलात आता आणि तुम्ही गेले काही महिने किंवा गेले काही वर्ष गडकिल्ल्यांची सुधारणा करण्यासाठी, तिथली साफसफाई करण्यासाठी आणि जीर्णोद्धार करण्यासाठी एक मोहीम चालवलेली आहे. तर ती कल्पना तुम्हाला का सुचली आणि ती का महत्वाची वाटली तुम्हाला?
तुम्ही पाहिलं असेल, कुणी तुम्ही असू, मी असू, कुणी असू, या राज्यामध्ये प्रत्येक राजकीय माणूस, प्रत्येक समाजामध्ये काम करणारा माणूस आपल्या राजकीय कार्यक्रमाची सुरुवात करत असताना छत्रपती शिवरायांचं नाव घेतो, सामाजिक काम करण्याची सुरुवात करत असताना छत्रपती शिवरायाचं नाव घेतो, आपल्या एखाद्या शुभ कार्याची सुरुवात करताना सुद्धा छत्रपती शिवरायांचं आपण नाव घेतो. पण त्या छत्रपती शिवरायांचा जो इतिहास आहे त्या इतिहासाचा कुठंतरी विसर पडलेला आहे. त्या छत्रपती शिवरायांचा ज्या ज्या ठिकाणी पराक्रम त्यांनी निर्माण केला, जे ऊर्जा स्रोत आहे, ऊर्जा स्रोत म्हणजे काय, एखाद्या किल्ल्याकडे पाहिल्यानंतर त्या ठिकाणची आपल्याला ऊर्जा निर्माण होती, त्या ठिकाणी आपण प्रेरणा घेऊन जातो आणि त्या गोष्टीचा आपण कुठंतरी विसर पडलेलो आहे. आणि त्या गोष्टी जर अखंडपणे चंद्र सूर्य आहे तोपर्यंत जर टिकवायच्या असन तर हे किल्ले अवैध राहिले पाहिजे, ह्या आठवणी तशाच राहिल्या पाहिजे, ह्या आठवणी जिवंत राहिल्या पाहिजे. त्यासाठी जे सरकारचं दुर्लक्ष झाले या किल्ल्यांकडे, आज किल्ल्यांची किती दुरावस्था आहे. आज प्रत्येक किल्ल्यावर मी गेलो, आमच्या मी धर्मवीर गडावर गेलो, छ छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान मासाचं औचित्य साधून धर्मवीर संभाजी महाराजांनी धर्मासाठी देशासाठी बलिदान दिलं. त्या धर्मवीर संभाजी महाराजांच्या धर्मवीर गडावर काहीच अवस्था, काही अवशेषच दिसले नाही. मी काल परवा भुदरगडावर गेलो मागच्या मोहिमेला. अरे आपल्या महाराष्ट्रामध्ये कुलस्वामिनी अंबाबाई म्हणून ज्या अंबाबाईचं नाव घेऊन आपण आपलं शुभ कार्याला सुरुवात करतो, त्या कुलस्वामिनी अंबाबाई जगदंबेच्या मंदिराची इतकी दुरावस्था, मंदिरात नाही राहिले. ती मूर्ती आज पाऊस आल्यानंतर पावसात असती, उन्हात उन्हात असती. या सगळ्या म ही जर परिस्थिती पाहिल्यानंतर मला तर इतकं माझ्या मनाला वेदना झाल्या. अरे आपल्यासारख्या राजकीय जीवनामध्ये काम करणाऱ्या माणसाला हे जर पाहण्याची वेळ येत असेल तर आपण त्या पदावर कसं राहिलं पाहिजे. म्हणजे या सगळ्या गोष्टींकडं आज त्या मी त्या पर्य पुरातत्व खात्याला पत्र पण दिलं, फॉरेस्टला पत्र दिलं की मंदिराची दुरावस्था करा. सगळं आमच्यासारख्याला लिमिटेशन आहे तिथं, आपण त्या ठिकाणी त्यांना सांगून काम करू शकतो पण डायरेक्ट काम करू शकतो. तरी पण आम्ही त्या ठिकाणी एक छेद टाकला, मग तिथं मग एक प्लॅस्टिकचा जाड कागद टाकला आम्ही, जरा बांबूने हे केलं की कमीत कमी पावसामुळं त्याचं संरक्षण झालं पाहिजे, उन्हामुळं आमच्या जगदंबा मातेचं संरक्षण झालं पाहिजे. हे किती दिवस पण इतक्या वरच्या हाई हाईटला तर ते उडून गेलं असेल.
ही दुरावस्था कुठंतरी होती. तर मग आपण या सगळ्या गोष्टींवर टीका टिप्पणी करण्यापेक्षा सरकारने हे केलं पाहिजे, त्यांनी ते केलं पाहिजे, त्यापेक्षा आपण पहिली कृती केली पाहिजे, आपण एक ठिणगी म्हणून काम केलं पाहिजे. म्हणून मी माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून एक जाहीर केलं की मला या पुढील कालखंडामध्ये एक दिवस राजांसाठी, महिन्यातला एक दिवस छत्रपती शिवरायांसाठी द्यायचं आम्ही ठरवलं. आणि आपला मावळा या नावाची आम्ही एक संघटना स्थापन केली, आपला मावळा, ज्यामध्ये आपलं वाटतं, आपलं पण आहे, त्या आपला मावळा नावाची संघटना केली. आणि छत्रपती शिवरायांच्या जयंतीचं औचित्य साधून सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी शिवनेरी या ठिकाणी या गड किल्ले संवर्धन स्वच्छता मोहिमेला सुरुवात केली. आता ही मोहीम आठवा आठवा किल्ला आहे. ही मोहीम सिंहगडावर येत्या तेवीस तारखेला आम्ही सिंहगडावर काम करणार आहे.
अच्छा, आता तुम्ही म्हणालात तसं जवळपास प्रत्येक राजकारणी शिवाजी महाराजांचं नाव घेतोच घेतो. शिवाजी महाराजांचा चा जो पराक्रम आहे किंवा त्यांचा जो इतिहास आहे त्या त्याच्यापासूनच महाराष्ट्राच्या पूर्ण सगळ्या गोष्टीत एक पानही हलत नाही. मात्र त्याच वेळी आपण आता बघतो की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आज एक राजकारणी या पक्षात आहे तर उद्या दुसऱ्या पक्षात आहे, पक्ष फोडले जात आहेत, ईडी आणि वेगवेगळ्या संस्थांच्या कारवाया होत आहेत आणि इतरही म्हणजे इतरही कारणांनी वारंवार पक्ष बदल आणि या सगळ्या गोष्टी दिसतात. तर मग अशा प्रकारचं राजकारण महाराष्ट्राच्या एका अर्थाने अनेकांचं म्हणणं आहे की हे रसातळाला गेलेलं राजकारण आहे. तर मग हा शिवाजी महाराजांच्या विचाराशी सुसंगत वाटतं का विसंगत वाटतं या प्रकारचं राजकारण?
छत्रपती शिवरायांचा विचार आणि आत्ताच्या राजकीय राजकर्त्यांचा विचार यामध्ये अनेक मोठी तफावत आहे, विसंगती पण आहे.
हम्म.
छत्रपती शिवरायांचा विचार तो सर्व धमाजा समाजाला बरोबर घेऊन चालणारा विचार होता. आजच्या राजकीय राजकर्त्यांचा विचार म्हणजे विशिष्ट समाजाला घेऊन जायचं, विशिष्ट समाजाला बदनाम करायचं. तुम्ही पाहिलं असेल दिल्लीमध्ये सगळ्यात दुर्दैवी घटना, ज्या न्यायदेवतेवर
हम्म. हम्म.
गवई, bhushan gawai त्या खुर्चीवर बसतात, ती खुर्ची एका व्यक्तीची नाही, ती देशाची महत्वाची खुर्ची.
बरोबर. हम्म. हम्म.
तिथं बूट फेकून हा मारला जातो, त्याच्यावर का कारवाई होत नाही?
हम्म.
आणि त्या मी ॲडव्होकेट ज्यावेळेस वकिलाला मी जाऊन भेटलो दिल्लीला, त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली.
बरोबर.
घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आणि संविधानाची कॉपी ज्यावेळेस त्यांना मी देण्यासाठी गेलो, त्या ज्यांनी संविधान हातात घेऊन आपला उदरनिर्वाह चालवला, आपलं कुटुंब चालवलं, त्याच वकिलाच्या तोंडून मला असं वाक्य ऐकायला मिळालं.
हम्म.
मी सांगितलं की आपने संविधान का जो अपमान किया है, आपने माफी मांगनी चाहिए. तो अ, त्या वकिलाने मला सांगितलं, ये देश संविधान पे ही चलता नहीं, ये देश धर्म पे चलता है.
बर.
त्याचं वाक्य आहे, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे.
बर.
तो ये देश धर्म पे चलता है, ये देश संविधान पे नहीं चलता. हमने मी त्यांना सांगितलं, ये देश संविधान पे ही चलता है, आपको माफी मांगनी चाहिए. वो त्यांनी चार वेळा मला सांगितलं, ये देश धर्म पे चलता है.
बर.
म्हणजे एक जो माणूस सुप्रीम कोर्टामध्ये वकिली करतो, त्याचे जर असं चुकीच्या पद्धतीने स्टेटमेंट येत असेल तर चुकीचं आहे.
हम्म.
आज एका अं, म, अं, आपलं क- गैरकृत्यातून त्यांनी त्या ठिकाणी बूट फेकून मारला.
हम्म.
म्हणजे याचा अर्थ त्यांना गवईसारखा माणूस त्या च- खुर्ची बसला हेच सहन नाही झालं याचा.
बरोबर.
हा, हेच सहन नाही झालं. म्हणजे अशा पद्धतीने अ, एक विष पेरवण्याचं काम जाणीवपूर्वक केलं जातं, हे देशासाठी घातक आहे.
हम्म.
त्यामुळं आज खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायांच्या विचाराचा कुठंतरी विसर पडल्यासारखं वाटतो.
हम्म.
त्यामुळे आपण त्यामध्ये काम केलं पाहिजे आणि आपण एक ठिणगी म्हणून काम केलं पाहिजे. मी गडावर जातो.
हम्म.
मी ज्यावेळेस मोहीम चालू केली त्यावेळेस माझ्याबरोबर शं दोन चारशे पाचशे मावळे होते. आज प्रत्येक मोहिमेला गेल्यानंतर तीन तीन हजार मावळे त्या ठिकाणी येतात, तीन हजार लोक येतात, काम करतात आणि ते छत्रपती शिवरायांचे विचार, छत्रपती शिवरायांची स्फूर्ती, छत्रपती शिवरायांची प्रेरणा घेऊन घरी जातात आणि घराघरापर्यंत ते विचार पोचतात आणि त्या माध्यमातून एक पुन्हा एकदा एक चांगला समाज अ, त्या ठिकाणी घडण हीच अपेक्षा आम्ही त्या ठिकाणी व्य- व्यक्त करतो.
हम्म. हम्म. हम्म.
पुन्हा एकदा छत्रपती शिवरायांना अभिप्रेत असं राज्य घडण, देश घडण अशा अ, अपेक्षा आम्ही ठेवून हे काम करत असतो, काम करत राहायचं.
हम्म. ग्रामीण राजकारण जे आहे, ग्रामीण राजकारणाबद्दल शहरी मनामध्ये काही फरक असतो. म्हणजे शहरी रा- पद्धतीनं बघायचं झालं तर एक वेगळ्या पद्धतीनं बघितलं जातं. तुम्ही एका भाषणात म्हणाला होता पवार साहेब बसलेले असतानाच की अ, पवार साहेब कशा पद्धतीने दम देतात एखाद्या अधिकाऱ्याला आणि आम्ही कशा प्रकारे काम करून घेतो एखादं, किंवा बोट तिरकं करावंच लागतं कधी कधी. तर ग्रामीण राजकारणाला हँडल करण्याचं तुमची काय पद्धत आहे ती?
ग्रामीण राजकारण आणि शहरी राजकारणामध्ये अ, खूप मोठा फरक आहे.
हम्म. हम्म.
खूप मोठा फरक आहे. ग्रामीण राजकारणाचे ग्रामीण भागातले प्रश्न वेगळे आणि शहरी भागातले प्रश्न वेगळे.
हम्म. हम्म.
त्यामुळं अ, आम्ही ज्यावेळेस ग्रामीण भागातून राजकारण करतो त्यावेळेस आम्हाला ग्रामीण भागातील लोकांच्या समस्या जा- अ, माहीत असतात, लोकांच्या छोट्या मोठ्या अडचणी माहीत असतात आणि त्या अडचणी कसं सोडवणूक केली पाहिजे हे आम्हाला बऱ्यापैकी माहीत असते.
हम्म.
शहरी भागातले लोकांचे प्रश्न वेगळे असतात. शहरी भागातल्या लोकांचे प्रश्न काय असतो, माझ्या अ, घरी नळाला पाणी आलं नाही, आम्हाला आमचं गटार तुंबलंय, आता तर अंडरग्राऊंड ड्रेनेज झाले, गटार तुंबलंय, पाणी आलं नाही, आमच्या भागातल्या गार्डन अपेक्षित आहे, हे गा शहरी भागातले प्रश्न असतात.
हम्म.
माझ्या ग्रामीण भागातले काय प्रश्न असतात, आम्हाला शेतात जाण्याचा रस्ता अडवलाय, शेतात जाण्याचा रस्ता नाही, डीपी जळाली, तिकडे म- म- शेतकऱ्यांच्या म, अ, मालाला भाव नाही, मार्केटमध्ये माल घेऊन गेलोय, गाड्या खाली होत नाही, गाडी खाली झाली तर माल व्यवस्थित मिळत नाही.
हम्म.
ग्रामीण भागातले प्रश्न वेगळे, शहरी भागातले प्रश्न वेगळे. पण तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, ग्रामीण भागातल्या ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीजमुळंच शहरसुद्धा चालतं.
हं. हं.
आज ग्रामीण भागातला जर शेतीमाल पिकवलं नाही, ग्रामीण भागातून दूध शहरात पाठवलं नाही, तर हे चालणार नाही. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं कणा आहे, ग्रामीण भाग, शेतकरी हा कणा आहे.
हं. पण शेवटचा प्रश्न की जेव्हा तुम्हाला असं म्हटलं जातं की इंग्लिशमध्ये बोलून दाखवा, तर त्याच्यामध्ये एक अ, हीनपणाची भावना किंवा अपमानाची भावना असते का त्यांच्या मनात की?
कसं असतं तुम्हाला सांगू का, मी माझ्या मतदारसंघामध्ये ज्यावेळेस मी लोकांशी डायलॉग करीत असतो, त्यांना कुठली भाषा समजते, त्यांच्या हृदयापर्यंत कुठली भाषा स्पर्श करू शकते, त्या भाषेतच मी बोललं पाहिजे.
हं. हं. हं.
मी जर माझ्या मतदारसंघातल्या लोकांशी जर इंग्लिशमध्ये बोललो, वेगवेगळ्या भाषेत बोललो, तर त्यांच्या हृदयापर्यंत मी स्पर्श करू शकत नाही.
हं. हं.
त्यांना कुठली भाषा अपेक्षित आहे त्या भाषेत मी त्या ठिकाणी डायलॉग केला पाहिजे, त्यांच्याशी बोललो पाहिजे. त्यांना कुठल्या भाषेत समजतं. मी एकदम खेड्यातल्या एखाद्या लोकांशी बोलत असताना मी त्याच पद्धतीने बोलतो. मी थोडं शहरी भागात गेल्यानंतर शहरी भागातल्या लोकांसारखं बोलतो.
हं.
शेवट कुठल्याही भाषा कोणाला किती समजते हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि तुम्हाला जे विचारायचं मला, तुम्ही दिल्लीत इंग्लिशमध्ये बोलले हेच ना, पण कसं असतं, माझ्या ग्रामीण भागातल्या लोकांना कुठली समस्या सम भाषा कळती ह्या भाषेत मी त्यांच्याशी डायलॉग केला पाहिजे.
हं, बरोबर. हं.
पण ज्यावेळेस मी दिल्लीत खासदार म्हणून गेलो संसदेत, संसद ही देशातील सगळ्यात महत्त्वाचे ठिकाण आहे.
हं. हं.
त्या संसदेत ज्यावेळेस गेलो आम्ही शपथविधी घेतो. शपथविधी म्हणजे ओळख पिरियड, ओळख पिरियड असते थोडक्यात.
बरोबर. हां.
ओळख पिरियडला देशातील लोक आपल्या टी व्ही चॅनलच्या द्वारे प्रत्येक खासदाराला पाहत असतात, मेंबर ऑफ पार्लमेंट त्याला पाहत असतात.
हं.
मग त्यावेळेस आपण जर मी त्या ठिकाणी जर ओळख मराठीत दिली असती, माझ्या ह्याच भाषेत जर बोललो असतो, मी निलेश ज्ञानदेव लंके ईश्वर साक्ष शपथ घेतो की, हे फक्त महाराष्ट्रातल्या लोकांनाच कळालं असतं, यू पीच्या लोकांना कळालं नसतं, एम पीच्या लोकांना कळालं नसतं, केरळच्या लोकांना कळालं नसतं, ह्या लोकांना, झारखंडच्या लोकांना कळालं नसतं.
हं.
पण या सगळ्या आज तुम्ही पाहिलं असेल, ह्या सगळ्या देशाचाही त्याचा विचार करणारा, देशाचं राजकारण पाहणारा वर्ग जो असतो तो थोडा क्वालिफाईड असतो. आज ग्रामपंचायतचा विचार करणारा हा वर्ग हा शेतकरी असतो, तो पंचायत समिती विचार करतो. त्याच्या वरचा विचार वर्ग हा जिल्हा परिषद विधानसभेचा विचार करतो. पण देशाच्या ह्या सत्ता स्थानाच्या माध्यमातून काय चाललंय, देशाचा सरकारच्या माध्यमातून काय चाललं, हा विचार करणारा एक वर्ग फॉरवर्ड असतो.
हं.
आणि तो बऱ्यापैकी इंग्लिशची जाणीव असणारा वर्ग असतो, इंग्रजी जाणीव असणारा वर्ग असतो.
पण
आणि प्रत्येक आज केरळमध्ये गेलं तर जनरली लोक इंग्लिश बोलतात.
हं.
आज एम पीत गेलं तर हिंदी भाषिक बोलतात, पण दुय्यम भाषा इंग्लिश. म्हणजे सरासरी जर विचार केला तर आपण देशासमोर ज्यावेळेस आपलं प्रेझेंटेशन देतो त्यावेळेस इंग्लिशमध्ये दिलं पाहिजे, म्हणजे आपली ओळख हा देशातल्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचली पाहिजे, म्हणून मी इंग्लिशमध्ये शपथ देतो.
हो. पण ती शपथ पण ती शपथ वेगळ्या संदर्भानं सुद्धा गाजली.
नाही नाही, असं मी चॅलेंज म्हणून कुठली गोष्ट करीत नाही. मी वेळेनुसार काय अपेक्षित आहे लोकांना त्या पद्धतीने मी रिप्लाय देत असतो. चॅलेंज म्हणून चॅलेंज म्हणून जगायचं मिळत नाही. माणसाच्या आयुष्यात किती दिवस जगणार जगायचं, त्यामुळे चॅलेंज म्हणून नाही जगायचं.
बरं.
लोकांना काय लागतं, लोकांना काय दिलं पाहिजे, ज्याला समय सूचकता म्हणतात, ती तुम्हाला जर समजली तर तुम्ही राजकारणात समाजकारणात यशस्वी होऊ शकता.
हम्म. आपण तुमचा वेळ दिलात आम्हाला त्याबद्दल तुमचे खूप आभार आणि दिलखुलासपणे बोललात त्याबद्दलही तुमचे आभार. तर हे होते खासदार nilesh lanke आणि आपल्याशी त्यांनी वेगवेगळ्या प्रश्नांवरती थोडक्यात होय- का होईना पण आपल्याशी सविस्तर गप्पा मारलेल्या आहेत. अ, तर इंडी जर्नलवर आम्ही अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या मुलाखती कार्यक्रम तुमच्यासाठी घेऊन येत असतो आणि हे सगळं चालतं तुमच्या निधीमुळे, तुम्ही दिलेल्या मदतीमुळे. आम्ही कोणत्याही जाहिराती किंवा राजकीय असे असोत किंवा कॉर्पोरेट जाहिराती घेत नाही. त्यामुळे खाली दिलेली लिंक वापरून आम्हाला आर्थिक मदत करायला विसरू नका. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा indie journal.